सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे एक नवीन कथा. अक्षय आणि विजया यांच्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाली होती, पण अजूनही त्यांचं आई बाबा होण्याचं स्वप्न पूर्ण नव्हतं झालं. विजया खूप आतुरतेने त्या गोड बातमीची वाट पाहत होती आणि जेव्हा तिला पाळी यायची तेव्हा ती नाराज व्हायची. अक्षय तिला समजवायचा की काय घाई आहे तुला बाळाची, अजून आपण तरुण आहोत, आपण कुठे म्हातारे झालोय, जोपर्यंत बाळ नाही तोपर्यंत एन्जॉय करूया. पण तिच्या माहेरचे आणि सासरचे तिला सतत विचारायचे की चान्स केव्हा घेणार. तिच्या पाठीमागून लग्न झालेल्या मुलींनासुद्धा मुलं झाली होती. कुठल्याही कार्यक्रमामध्ये फंक्शनमध्ये गेलं की सतत एकच प्रश्न असायचा की पाळणा कधी हलणार, आणि अक्षय काहीतरी चेष्टा मस्करी करून विषय टाळायचा. आज विजयाच्या माहेरी कार्यक्रम होता, ते दोघे गेले होते आणि तिची आईच म्हणाली, जावई बापू अहो कधी गोड बातमी देताय, तुमचं प्लॅनिंग वगैरे बंद करा आता. तेव्हा तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला, आम्ही तर रोज खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करतो बाळासाठी, हो की नाही ग विजया? पण होत नाही त्याला आम्ही काय करणार. तसे सगळे खूप हसले त्याच्या या चावट आणि मिश्किल बोलण्यावर आणि विजया लाजून पळून गेली. आणि संध्याकाळी तो तिला जवळ घेऊन किस करू लागला. ती आज खूप कंटाळली होती प्रवासानं आणि त्याला म्हणाली, आज नको ना, उद्या करूया. हे बघ, इतक्यात कंटाळलीस पण? अगं तुझी आई सारखं नातवंड मागत आहे, पाळणा कधी हलणार म्हणून भंडावून सोडला आहे मला माझ्या आईनं. मग आता तिला सांगू का की तुझी सून अशी कंटाळा करते आहे? तूच जर साथ नाही दिलीस तर काय एकटा एकटा हलवू का पाळणा? तशी विजया त्याच्या या बोलण्यावर खूप खूप हसली. अक्षय फार हसऱ्या खेळत्या स्वभावाचा होता. खरं तर तोच एक कुकुल बाळ होता. तो जवळ असला की कधीच दुखी होत नव्हती ती, पण तो सोबत नसला की तिला खूप एकटं एकटं वाटायचं. एखादं बाळ असलं की वेळ जाईल छान असं तिला वाटायचं. असेच दिवस निघून जात होते, पण गोड बातमी त्यांना काही केल्या मिळत नव्हती. आणि एक दिवस तिच्या खूप पोटात दुखायला लागलं, इतकं की गडाबडा लोळू लागली ती. तिला तसं पाहून अक्षयचा जीव कासावीस झाला. तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि ज्या बातमीची ती आतुरतेने वाट पाहत होती ती शेवटी मिळालीच. विजया आई होणार होती आणि अक्षय बाबा. ती खूप लाजत होती. त्याला तर कळतच नव्हतं की मघाशी रडत होती ही पोटात दुखत आहे म्हणून. कदाचित तिचा पिरियड आला असेल, कारण दर महिन्याला पिरियड येताना तिच्या असंच पोटात दुखायचं. मग आता कशी काय हसते आहे? रात्री त्यानं तिला झटकन जवळ ओढली आणि ती ओरडली, अहो हळू, किती जोरात ओढताय? का गं, काय झालं? काही नाही, असं ती म्हणाली. तिला त्याला ही बातमी अशीच नव्हती सांगायची. मग रात्री ते झोपले होते आणि त्यानं तिच्या अंगावर पाय टाकला नेहमीप्रमाणेच. तशी ती पुन्हा घाबरून म्हणाली, अहो पाय नका टाकू, लांब झोपा. का गं, रोज मी असाच झोपतो माहीत आहे ना तुला?
काहीतरी नक्कीच आहे जे तू मला सांगत नाहीस. सांग, तुला माझी शपथ आहे. आता तिचा नाईलाज झाला. तिने लाजत लाजत सांगितलं की मी तुमच्या बाळाची आई होणार आहे. आणि तो तर आनंदाने उड्याच मारायचा राहिला होता. दोघांनाही खूप आनंद झाला. अक्षयला तर विजयाला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं होतं. तो तिचे खूप लाड करू लागला. तिने ही बातमी तिच्या आईला सांगितली आणि आईने तिला कानमंत्र द्यायला सुरुवात केली की नवऱ्याला जास्त जवळ येऊ द्यायचं नाही. पुरुषांची जात असते, अतिउत्साहात आणि रोमॅन्टिकपणात काहीतरी करून बसतील आणि बाळाला काही झालं तर. आणि आता विजयासुद्धा बाळाच्या बाबतीत खूपच हळवी झाली होती. ती काही केल्या अक्षयला जवळच येऊ देत नव्हती. तो तिची खूप काळजी घ्यायचा. सकाळ संध्याकाळ स्वतः तिला दूध पाजायचा, फळं कापून द्यायचा. ऑफिसमध्ये गेला तरी फोन करायचा, जेवलीस का, औषधं घेतलीस का, अशी तिची प्रेमानं विचारपूस करायचा. तो खूप रोमॅन्टिक होता आणि विजयावर त्याचं अतोनात प्रेम होतं. आणि आज त्याने तिच्यासाठी गजरे आणले. आज त्याला ती हवी होती. त्याची खूप इच्छा झाली होती. तो खूप रोमॅन्टिक मूडमध्ये होता. संध्याकाळी बेडवर त्यानं तिला जवळ घेतली, पण ती कामाचा बहाणा करून निघून गेली. तो तरी तिची वाट पाहत होता. मग ती मुद्दाम वेळ लावत होती. मग तोच उठला आणि तिच्या हातातील काम बाजूला ठेवत तिच्या केसात गजरा माळून तिला किस करू लागला. क्षणभर ती मोहरून गेली. मग ती त्याला दूर ढकलून बाजूला गेली. विजया, अगं असं काय करतेस तू? आणि ती म्हणाली, अहो मी प्रेग्नंट आहे ना. मग काय झालं? अहो प्रेग्नन्सीत असं एकत्र यायचं नसतं. तो वैतागून म्हणाला, तू आता नऊ महिने मला असंच टाळत राहणार आहेस की काय, बाळाचा जन्म होईपर्यंत? आणि ती काहीशी अडखळत म्हणाली, हो. आणि हे तुला कुणी सांगितलं? त्यानं त्रासून विचारलं. अहो माझ्या आईने मला सांगितलं आहे की आता आपण दोघांनी एकत्र यायचं नाही, नाहीतर बाळाला काहीतरी होईल. एकतर इतक्या दिवसातून बाळ होतंय, मला रिस्क नको. तो तिला समजावत म्हणाला, तुझी आई काही डॉक्टर आहे का गं? आणि ती म्हणाली, मग तुम्ही डॉक्टर आहात का? अगं बायको, इतकी शिकलेली तू आणि अशा अडाणीपणाच्या गोष्टी कशा करतेस? काही होत नाही बाळाला, उलट बाळासाठी ते हेल्दी असतं. आई बाबा जेवढे जास्त रोमॅन्टिक असतील तेवढंच बाळ गुटगुटीत आणि हेल्दी होतं. पण ती काही केल्या ऐकतच नव्हती. तो तिला समजावून खूप थकला. आजची रात्र तो तिच्यावर चिडून गुपचूप झोपला. पण दुसऱ्या रात्री त्याला राहवतच नव्हतं. ती झोपली होती आणि त्यानं तिला पाठीमागून किस करायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने तीही विरघळली. काही क्षण तीही त्याला साथ देत होती आणि अचानक तिला आठवलं की आपण प्रेग्नेंट आहे आणि तिने त्याला दूर ढकललं. ती काही केल्या त्याची डाळ शिजू देत नव्हती. तो फार अगदी होऊन म्हणाला, का गं, काय झालं? आणि ती बहाणे करू लागली, अहो आज नको ना, आज उपवास आहे. आता हे काय नवीन? आणि कोणता उपवास? चतुर्थी. मग तुझ्या देवाला सुद्धा दोन दोन बायका आहेत. काय ग त्यांचं नाव?
ती म्हणाली, रिद्धी आणि सिद्धी. आणि तो म्हणाला, पण मला तर एकच बायको आहे, ती पण जिद्दी. किती हट्टीपणा करतेस ग तू. तशी ती खूप हसली. काहीही बोलता हा तुम्ही. आणि तो म्हणाला, आता तू वागतेसच अशी, मग मी तरी काय करू? आणि गरोदरपणात उपवास करायचा नसतो हे नाही का सांगितलं तुझ्या आईने? मग ती म्हणाली, माझा मूड नाही. मग आता तर तू मला किस करत होतीस ना, तेव्हा बरा होता मूड. अहो गरोदरपणात असाच मूड चेंज होतो बायकांचा. हे बरं आहे हां तुम्हा बायकांचं. आता बाळाचं नाव सांगून काहीही खपवा त्याच्या नावावर. आणि मी बनवतो ना तुझा मूड, ये जवळ. आणि त्याने तिच्या गालावर किस केला. तशी ती लाडात येऊन म्हणाली, आ मला तुमची दाढी टोचते, व्हा बरं बाजूला. आणि तो म्हणाला, हो का, नवरा टोचलेला बरा चालतो की तुला. मग तुझ्या आईकडून एखादं चिलखत आणायचं की लग्नात अंगावर घालायला, म्हणजे नवराही टोचला नसता आणि त्याची दाढीही टोचली नसती. काय हो तुम्ही पण, असं म्हणून ती खूप हसली. किती नखरे करशील ग, किती दिवस झाले, का अशी टाळतेस? माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय एकही क्षण. तुला माहीत आहे ना? का नऊ महिन्यासाठी आता दुसरा ऑप्शन शोधू, तूच सांग. आणि ती म्हणाली, हो शोधा. बघ हा विजया, महागात पडेल तुला. मग ती घरात येईल, येऊ द्या, तुझी सवत होईल ती, होऊ द्या, चालेल मला. आणि त्यानं तिला जवळ घेतलं. तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, सगळं चालेल तुला, सवतही चालेल, पण मी नाही हा चालत जवळ आलेलो. का अशी छळतेस ग राणी? आणि ती म्हणाली, मला भीती वाटते. कसली ग? अहो ही माझी पहिलीच वेळ आहे ना, आणि आपण असं एक झालो तर बाळाला काही होणार तर नाही ना? आणि तो तिला चिडवत म्हणाला, तुझी पहिली वेळ आणि मी काय रोज एका बाळाचा बाबा होतो का? आणि रोज बाळ जन्माला घालतो ना मी, असंच बोलतेस. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, किती फाजील बोलता हा. अगं फाजील वागण्यापेक्षा फाजील बोलणं बरं नाही का? असं म्हणून त्यानं तिच्या पदराची पिन काढून टाकली. जा तिकडे, लाडीगोडी नका लावू. आता लाडाच्या बायकोला लाडीगोडी लावणार ना? पण मला आईनं सांगितलं आहे गरोदरपणात नवऱ्याला जवळ येऊ द्यायचं नाही. आणि अक्षय चिडून म्हणाला, तुझ्या आईला तसे काय म्हणालात? असं म्हणून तिनं डोळे वटारले आणि त्यानं जीभ चावली. मग सारवा सारव करत म्हणाला, अगं तुझ्या आईला यातलं नाही गं काय माहीत. अगं त्यांच्या काळातल्या या अडाणी समजुती आहेत सगळ्या. अगं आता सायन्स किती पुढे गेलं आहे. आणि तो मनात म्हणाला, हिची आई पण ना नको तिथं मध्ये मध्ये करत असते. असले बिनबुडाचे सल्ले द्यायची काय गरज होती का माझ्या बायकोला? सासू म्हणजे सारख्या सूचना. माझ्या सासूने माझ्या रोमॅन्सची पार वाटच लावली. आता पाळणा हलला म्हटल्यावर मी काय माझ्या बायकोला विसरून जाऊ का? आणि बसू पाळण्याची दोरी हातात धरून? आणि ती ऐकत नाही म्हणून तो चिडून बाहेर गेला. मग ती म्हणाली, ठीक आहे मग आपण डॉक्टरांना विचारू आणि ठरवू. मग दुसऱ्या दिवशी तो तिला डॉक्टरांकडे घेऊन गेला.
आणि त्यांच्या सगळ्या शंका त्यांना विचारल्या. ती हे विचारायला खूप लाजत होती, पण अक्षय मात्र बिनधास्त सगळं विचारत होता आणि ती खूप लाजून चूर होत होती. आणि ती हळूच त्याला चिमटा घेऊन म्हणाली, किती निर्लज्ज आहात हो. आणि तो म्हणाला, आता तुझ्यासारखा मीही लाजलो असतो तर तुझ्या पोटातलं हे बाळ आहे ते आपोआप आलं असतं का? आणि मग डॉक्टरही म्हणाले की थोडीशी काळजी घेऊन नवरा बायकोने एकत्र आलं तरी काही हरकत नाही, उलट बाळासाठी ते चांगलं असतं. आईबाबांनी रोमॅन्टिक असणं बाळासाठी हेल्दी असतं. याने आईचाही मूड छान राहतो आणि बाळावर त्याचा पॉझिटिव्ह परिणाम होतो. आणि अक्षयने ते ऐकून आता पटलं का अशा आशयाने तिच्याकडे पाहून तिला खट्याळपणे डोळा मारला आणि ती लाजून चूर चूर होऊन गेली. आणि बाहेर येऊन ती हसत म्हणाली, अहो तुम्ही जे म्हणत होतात तेच डॉक्टर म्हणाले. आणि तो तिला तोंड वाकडं करत म्हणाला, हो का? पण तुला माझ्यावर विश्वास नव्हता ना? तुला ना मी म्हणजे अडाणी वाटलो का गं? आणि जगातले सगळे हुशार वाटतात, अगदी हा दगडसुद्धा तुला खूप हुशार वाटतो, पण मी सोडून. आता ती त्याच्या या बोलण्यावर पुन्हा खूप हसत होती. मग आज तरी नक्की ना? तो तिच्या कानात हळूच म्हणाला. आणि ती हसून लाजत म्हणाली, नाही जा तिकडे. पण त्यानं ओळखलं की बायकोचा हसून नकार म्हणजे शंभर टक्के होकार. तो आज खूप खुश होता आणि ती खूप लाजत होती. विजया, आता तरी मी तुझ्याजवळ येऊ शकतो ना? आणि तिने लाजून ओंजळीत तोंड लपवलं. अगं गेली आठ दिवस तू मला किती छळलं तुझ्या आईचं ऐकून. नवऱ्यावर तुझा विश्वास नव्हता ना, पण आता जर तू तुझ्या आईचं ऐकलं आणि मला दूर केलंस ना तर तुझा फोन काढून घेईन ना, आईशी बोलणं बंद. अहो तिला पण काळजी आहे तिच्या नातवाची, ती तू तिकडे गेल्यावर कर म्हणावं, पण जोपर्यंत तू माझ्या ताब्यात आहे तोपर्यंत कसलीच काळजी करायची नाही त्यांनी. सांग त्यांना. आणि मला पुन्हा चालणार नाही तू तुझ्या आईचं ऐकून मला असं दूर केलेलं आणि त्यांचं नाव पुढे करून माझ्याशी असं वागलेलं. नातवंड अजून जगात आलं नाही तोवर त्याची काळजी. आणि आतापासूनच मला वनवासाला पाठवण्याचा प्लॅन होता तुझा आणि तुझ्या आईचा. माझा का? तिनं विचारलं. मग काय तर, हे बाळ आता तुझ्याकडे आलं आणि तू लगेच मला विसरून गेलीस. आणि ती म्हणाली, बरं बाई ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं, खुश? आणि तिने त्याच्या ओठावर ओठ टेकवले आणि तो म्हणाला, ए मी बाई नाही, पुरुष आहे आणि माझा पुरुषार्थ तुझ्या पोटात वाढतोय, कळलं? ईश्य म्हणून ती खूप हसून लाजली आणि म्हणाली, किती चावटपणा कराल. आणि तिच्या पोटावर हात फिरवून तो म्हणाला, हा चावटपणा तर आधीच झालाय, आता आणखीन थोडा. असं म्हणून त्यानं लाईट बंद केली आणि तिच्या शरीरावरून हळूवार हात फिरवू लागला. तिला खूप गुदगुल्या होत होत्या आणि ती खूप हसत होती. अगं किती हसतेस, बाहेर आवाज ऐकू जाईल. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून तिचा आवाज बंद केला.
आणि ती म्हणाली, हळूहळू हा, पूर्वीसारखा धसमुसळेपणा नाही करायचा. आणि तो हसून म्हणाला, ओके, तू म्हणशील तसं. तू चान्स दिलास हेच खूप झालं. आता या संधीचं सोनं करतो की नाही बघच. तुझ्या बाळाला अजिबात धक्का नाही लावणार. आणि ती पुन्हा हसली. आता अंधारात त्या दोघांचा चोरटा रोमॅन्स सुरू झाला. तेही खूप सावधपणे, नेहमीसारखं धसमुसळेपणाने नाही, कारण आता त्या दोघांमध्ये कोणीतरी तिसरं होतं. त्यांच्या प्रेमाचं प्रतीक, त्यांचं बाळ. अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलला भेट द्या. Thank you.